माझ्यासोबत आमदार Sunil Shinde तसेच संजय पोतनीस सर आहेत. आज काळाराम मंदिरात उद्धव साहेबांसोबत दर्शनासाठी आलेले आहेत, काय भावना आहेत?
बघा, प्रभू रामचंद्र या धर्तीवरचे प्रत्येकाचे परमेश्वर आहेत, भगवान आहेत, बरोबर आहे. आज अयोध्येमध्ये जो जल्लोष आहे किंवा जो उत्साह आहे तो संपूर्ण देशभर आहे. हा कुठल्या पक्षाच्या वतीने आयोजित केलेला इव्हेंट आहे म्हणून जल्लोष नाही, तर प्रभू रामाची स्थापना होते आणि प्रभू राम आपल्या अयोध्येच्या याच्यात भव्य स्वरूपात तिथे स्थापन होतोय. तो आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. तो आनंद काही लोक अयोध्येत साजरा करतायत, आम्ही इथे साजरा करतोय.
पण तुम्हाला आणि उद्धव साहेबांना काळाराम पावणार नाही असं आशिष शेलार म्हणतायत.
हा,
आशिष शेलार म्हणतात की काळाराम यांना पावणार नाही.
अच्छा, ते काळ ठरवेल, भविष्य ठरवेल ते काय ते.
अच्छा, उद्धव साहेबांचा या धार्मिक दौऱ्यासोबतच उद्या देखील सभा असणार आहे, ती कशी असणार आहे?
बघा, असं आहे की तुम्ही याच्या आधी गेल्या महिन्याभरात आमचे कार्यक्रम पाहिलेले आहेत. उद्याची याच्यापूर्वी नाशिकचं अधिवेशन हे यशस्वी झालेलं आहे आणि त्या अधिवेशनातच आम्ही संपूर्ण सत्तेपर्यंत भरारी मारलेली होती. उद्याचं अधिवेशन हे सत्तेची भरारी मारणारं अधिवेशन असेल.
नक्कीच, तर आपण पाहतोय आज काळारामचं दर्शन Uddhav Thackeray आणि त्यांचे आमदार घ्यायला पोहोचलेले आहेत. तसेच उद्याची जी सभा असणार आहे, मेळावे असणार आहेत, ते आगामी काळात निवडणुकीच्या दृष्टीने भरारी घेणारे असतील अशी भावना आमदार Sunil Shinde यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन मयूर स्वामी, अल्पेश करकरे, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.